आता कुणालाही पोलीस अटक करून अजामीनपात्र गुन्हा दाखल करू शकतात. जनसुरक्षा कायद्यातून सरकार नको त्या संघटनांचं कंबरडं मोडणार. भाजपाला नको तो आता आत जाणार, ठाकरेंच्या आरोपात किती तथ्य? महाराष्ट्राच्या विधानसभेत मंजूर झालेलं जनसुरक्षा विधेयक सध्या टीकेचं कारण ठरतंय. या कायद्याचं नाव जनसुरक्षा असलं तरी सरकार याचा वापर आपले विरोधक संपवण्यासाठी करतंय, असा आरोप विरोधकांकडून होतोय. या कायद्यातील शिक्षेच्या कडक तरतुदीमुळे अटक झालेल्या व्यक्तीला जामीन मिळणं कठीण होईल आणि त्यांची बँक खाती सील होतील. विशेष म्हणजे गुन्हा न करताही केवळ संशयावरून पोलीस कोणालाही अटक करू शकतात किंवा एखाद्या संघटनेवरती बंदी घालू शकतात. पण हे विधेयक नेमकं काय आहे आणि याला इतका विरोध का होतोय? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. जनसुरक्षा विधेयक म्हणजे एक असा अजामीनपात्र आणि प्रतिबंधात्मक कायदा ज्याचा अर्थ याखाली अटक झालेल्याला लवकर जामीन मिळत नाही. शिवाय हा कायदा गुन्हा घडण्याआधीच कारवाई करतो. जर सरकारला वाटलं की एखादी व्यक्ती किंवा संघटना सार्वजनिक सुव्यवस्था किंवा राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक आहे, तर त्यांना कोणताही गुन्हा न करता ताब्यात घेण्याचा अधिकार सरकारला मिळतो. या कायद्याने केवळ व्यक्तीच नाही तर बेकायदेशीर संघटनांच्या वरती सुद्धा बंदी घालण्याचे आणि त्यांच्या मालमत्ता जप्त करण्याचे अधिकारही सरकारला मिळतात. केंद्र सरकारकडे UAPA किंवा NSA सारखे कायदे असले तरी त्यांचा वापर वेळखाऊ असतो. त्यामुळे महाराष्ट्राला स्थानिक पातळीवरती जलद आणि प्रभावीपणे वापरता येईल असा स्वतःचा कायदा हवा होता, असं सरकारचं म्हणणं आहे. जनसुरक्षा विधेयकाचे फायदे काही सरकारच्या बाजूने मांडण्यात आले आहेत. सरकारच्या मते हा कायदा राज्याची अंतर्गत सुरक्षा मजबूत करेल, बेकायदेशीर संघटनांच्या वरती नियंत्रण सुद्धा ठेवता येईल. नक्षलवादी किंवा माओवादी या गटांसारख्या धोकादायक संघटनांना बेकायदेशीर घोषित करता येईल. बेकायदेशीर घोषित केलेल्या संघटनांची कार्यालये, मालमत्ता जप्त करता येतील आणि त्यांची बँक खाती गोठवता येतील. नक्षलवादाला आळा घालता येईल. गडचिरोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेल्या नक्षलवादी संघटनांना रोखता येईल. केंद्राच्या कायद्यांमधील प्रशासकीय अडचणी टाळून स्थानिक पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा अधिक वेगाने कारवाई करू शकतील. अटक झालेल्या व्यक्तीला न्यायालयात दाद मागण्यासाठी 30 दिवसांची मुदत मिळेल.
गैरवापर टाळण्यासाठीच्या तरतुदी सरकारच्या बाजूने काही मांडण्यात आलेल्या आहेत. सल्लागार मंडळाची परवानगी. एखादी संघटना बेकायदेशीरपणे ठरवण्यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या समकक्ष असलेल्या 3 सदस्यीय सल्लागार मंडळाची परवानगी घ्यावी लागेल. त्याचबरोबर उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची मंजुरी घ्यावी लागेल. गुन्हा दाखल करण्यासाठी DIG, तपास करण्यासाठी PSI आणि आरोपपत्र दाखल करण्यासाठी ADGP दर्जाच्या अधिकाऱ्यांची परवानगी लागेल. पण महत्त्वाचा प्रश्न, महाराष्ट्राला या कायद्याची गरज आहे का? सरकार आणि अनेक सुरक्षा तज्ज्ञांच्या मते महाराष्ट्राला या कायद्याची गरज आहे का? आणि त्याचं कारण, राज्याला स्वतःचा सक्षम कायदा नसल्यामुळे आतापर्यंत केंद्राच्या UAPA सारख्या कायद्यांच्या वरती अवलंबून राहावं लागत होतं. महाराष्ट्रात अजूनही नक्षलवादी विचारसरणीचा प्रभाव आहे, विशेषतः गडचिरोलीसारख्या जिल्ह्यांमध्ये. केंद्र सरकारने अनेक वर्षापासून राज्यांना असे कायदे बनवण्यासाठी अपेक्षा व्यक्त केली होती. मात्र जनसुरक्षा विधेयकावरती आक्षेप सुद्धा विरोधकांच्या बाजूने घेतला जातोय. या विधेयकावर अनेक गट टीका करत आहेत, कारण त्यांना काही संभाव्य धोके दिसत आहेत. टीकाकारांच्या मते सरकार आपल्या राजकीय विरोधकांना किंवा आंदोलकांना दाबण्यासाठी या कायद्याचा गैरवापर करू शकते. सार्वजनिक सुव्यवस्था किंवा राष्ट्रीय सुरक्षा या शब्दांची व्याख्या व्यापक असल्याने अधिकारी मनमानी वापर करून कोणालाही ताब्यात घेऊ शकतात. हा कायदा व्यक्तीला थेट आरोप किंवा खटल्याशिवाय ताब्यात घेण्याची परवानगी देतो, ज्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन होण्याची भीती आहे. सरकारला एखाद्या व्यक्तीला किंवा संघटनेला ताब्यात घेताना ठोस पुरावे सार्वजनिक करण्याची आवश्यकता नाही, ज्यामुळे प्रक्रियेत पारदर्शकतेचा अभाव राहू शकतो. UAPA आणि NSA सारखे कठोर कायदे आधीच अस्तित्वात असताना महाराष्ट्राला आणखीन एका समान कायद्याची गरज नव्हती, असं टीकाकारांचं म्हणणं आहे.
त्याच्यात कुठेही दहशतवाद, नक्षलवाद हा शब्द नाहीये. म्हणजे सर्वसामान्य जनतेला सुद्धा कधी कुठेही उचलू शकतात आणि तुरुंगात टाकू शकतात, जे आतापर्यंत चाललेलं आहे. पूर्वी जसं मिसा कायदा होता, जसा टाडा कायदा होता, तसंच हा आता जनसुरक्षा कायदा आणलेला आहे. मला असं वाटतं याचं नाव जनसुरक्षेच्या ऐवजी भाजपा सुरक्षा कायदा केला पाहिजे, कारण भाजपच्या विरोधात जो बोलेल तो जणू काही देशद्रोही आहे असा त्यांचा तो समज आहे. म्हणून आम्ही त्यांना सांगितले की आम्ही याला जरूर समर्थन दिलं असतं किंवा देऊ, पण तुम्ही ते त्यातले शब्द जे आहेत त्याच्यात सुधारणा करा. त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दामध्ये देशविघातक कृती करणारे, देशद्रोही वगैरे वगैरे जे काय आहेत, नक्षलवादी, याचा उल्लेख करा आणि परत बिल आणा.
जनसुरक्षा विधेयक हे महाराष्ट्राच्या अंतर्गत सुरक्षेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल असलं तरी ते दुधारी तलवारीसारखं आहे.
एकीकडे यामुळे बेकायदेशीर संघटनांच्या वरती प्रभावीपणे नियंत्रण मिळेल असा सरकारचा दावा आहे, तर दुसरीकडे त्याचा गैरवापर होण्याची शक्यता आहे. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन आणि पारदर्शकतेचा अभाव यांसारख्या मुद्द्यावरून या विधेयकावर मोठ्या प्रमाणावर टीका होत आहे. या कायद्याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कायद्याचे फायदे प्रत्यक्षात दिसतात की तोटे अधिक प्रभावी ठरतात हे येणारा काळच ठरवेल.